नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे चौवेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नांदुरा आवक आली आहे दहा क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे तीस रुपये, सर्व सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती चिखली आवक आली आहे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये जात आहे चाफा हरभरा. पुढील बाजार समिती वाशिम आवक आली आहे तीनशे क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे साठ रुपये, कमाल दर पाच हजार एकशे पंच्याहत्तर रुपये जात आहे चाफा हरभरा.